श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरात कुठे ठेवावी? अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर तो घरात कुठे लावावा? तसेच अन्नपूर्णा माता जर तांदळात ठेवली असेल तर काय? या सगळ्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. माता अन्नपूर्णा ही अन्नधान्य संपत्तीची आणि सौभाग्याची देवी म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच घराघरात माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते. सगळ्यांच्याच घरात माता अन्नपूर्णाची मूर्ती असते. आता तर लग्नामध्ये मुलीला सासरी जाताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देण्याची पद्धत आहे, त्यामुळे घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच. नसेल तर चित्र असेल, फोटो असेल तरी चालू शकते, त्याची आपण पूजा करू शकते. आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करत असताना अन्नपूर्णा मातेला धान्य अर्पण करत असतो आणि परत या धान्याचं करायचं काय हा प्रश्न तर आपल्या सगळ्यांनाच पडतो. तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देवी अन्नपूर्णे मातेचा जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा ती मूर्ती जी आहे ती आपण धान्यात ठेवत असतो. एका प्लेटमध्ये तांदूळ घेतो, तांदूळ किंवा गहू वापरले तरी हरकत नाही, कोणतेही धान्य तुम्ही वापरा. तांदूळ घेतले असतील तर ते ठेवायचे आहेत प्लेटमध्ये आणि त्याच्यावरती मूर्ती ठेवून तिची पूजा करायची आहे. जर तुम्ही असे करत असाल, तांदळामध्ये मूर्ती ठेवत असाल तर हे जे तांदूळ आहे ते आठवड्यातून दोनदा बदलायचे आहेत. मंगळवारी आणि शुक्रवारी अशा दोन दिवशी हे तांदूळ बदलायचे आहेत. म्हणजेच जे जुने तांदूळ आहेत ते काढून ठेवायचे आहेत एका डब्यामध्ये आणि नवीन तांदूळ डब्यातले दुसऱ्या डब्यातले मोठ्या डब्यातले नवीन तांदूळ त्या प्लेटमध्ये घेऊन त्यामध्ये मूर्ती पूजायची आहे. जशी आपण मनोकामना पूर्तीसाठी कुंकुमार्चन किंवा धान्य अर्पण करत असतो आणि ते जे कुंकुमार्चन केलेले कुंकू असतं ते आपण साठवून एका डब्यामध्ये ठेवून ते रोज कपाळाला लावून त्याचा वापर करतो. त्याचप्रमाणे हे जे धान्य आपण वापरलं आहे ना ते डब्यामध्ये ठेवून त्याचा रोज वापर करायचा आहे. म्हणजे आपल्या अन्नामध्ये भात करताना थोडं थोडं मिक्स करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण ह्या तांदळाचा वापर करायचा आहे. या अर्पण केलेल्या धान्यात देवीला आकर्षित करण्याची बऱ्याच प्रमाणात ताकद असते आणि हे जर धान्य आपण सेवन केलं, म्हणजे हे धान्य मिक्स केलेलं अन्न जर आपण सेवन केलं तर आपल्या शरीराला नवीन ऊर्जा मिळते, त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते, शिवाय सुखसमृद्धी देखील आपल्याला लाभते. देवीचा फोटो जर तुमच्याकडे मूर्ती नसेल आणि तुम्ही देवीचा फोटो वापरत असाल तर देवीचा फोटो हा आग्नेय दिशेला ठेवावा, आग्नेय दिशेला लावायचा आहे. किचनमध्ये लावा, नाहीतर देवघराच्या तिथे लावला तरी चालू शकते. आग्नेय दिशेला लावायचा आहे. अग्नी म्हणजे अन्न शिजवण्यासाठी वापरतो आणि त्यामुळेच अन्नपूर्णा माता आपल्यावरती प्रसन्न होते, म्हणून आग्नेय दि-, दिशेला हा फोटो लावायचा आहे. असं केल्यामुळे घरात सुखसमृद्धी येते आणि अन्नाची कमतरता कधीही भासत नाही.
आपल्याला चांगलं आरोग्य लाभते, सुखसमृद्धी ला लाभते, धनसंपत्ती लाभते. घरात वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होतात अशा पद्धतीने फोटो लावला तर. मूर्ती असेल तर तुम्ही देवघरात पूजायची आहे, तांदळामध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेची मूर्तीचं पूजन करायचं आहे. अशा पद्धतीने अन्नपूर्णा मातेची आपण पूजा करायची आहे आणि मूर्ती देवघरात ठेवायची आहे. फोटो असेल तर आग्नेय दिशेला लावायचा आहे आणि ते जे जर तांदूळ आपण वापरले आहेत मूर्ती ठेवण्यासाठी किंवा मूर्तीला जे धान्य आपण अर्पण केलं आहे ते देखील आपण आपल्या अन्नामध्ये वापरून संपवायचं आहे, कारण या धान्यामध्ये देवीला आकर्षित करण्याची जास्त प्रमाणात ताकद असते. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.